इलेक्शनला मतदान कराल का? पहिलं मत योग्य नाही, तर त्यामुळे सरकारने थोडं सुधारणा केली पाहिजे स्वतःमध्ये. असं विनाकारण लादून थोडी होणार आहे.
पण हे कसं लक्षात येत नाही त्यांच्या, हेच आपल्याला म्हणजे बुद्धीलाच पटत नाही की हे मोठे लोक जर का असं करत असतील तर आम्ही मुलांना संस्कृती आणि हे सगळं मराठी शिकवून
आणि बाकीच्या गोष्टी ज्या करायच्या आहेत, ज्या खरंच गरजेच्या आहेत, त्याच्याकडे लक्ष नाही कोणाचं.
आमच्या आम्हा आम्हाला देखील तेच वाटतंय.
उपयोग काय? आपली मराठी संस्कृती मागे
काय फायदा आहे का आपली
तुम्हाला तिसरी पर्यायी भाषा द्यायची झाली ना तर तुम्ही संस्कृत द्या ना, हिंदीची काय गरज आहे?
पडते. त्या खरी गोष्ट आहे.
संस्कृत आपली पुराण काळापासून असलेली भाषा आहे.
आणि संस्कृत आपल्याकडे येते. गुरुर् ब्रह्मा गुरु विष्णू काय संस्कृतच आहे.
संस्कृतच आहे.
वक्रतुंड महाकाय काय संस्कृतच आहे सगळं ते.
टेन्थला होता ना हे आपला लँग्वेज, सिलेक्ट लँग्वेज संस्कृत होता
हा,
राजू राजू
हिंदी ऐवजी.
आणि आमच्या शाळेत आहे संस्कृत
पाटील आला आहे.
हा आहे ना, हिंदी ऐवजी संस्कृत निवडतात बरेच जण.
मुली आणि संस्कृतमध्ये छान छान मार्क्स नाईन्टी एट ना पहिली आली आमची.
रा पेणमधला जिमवाला राजू पाटील, तो पण
अजून काय पाहिजे?
तो ना आता तो नाही मनसेमध्ये.
मनसेच आहे ना? नाही का? तो चांगला होणार आहे.
हा ग्रुप मग आपल्या पेण मधलाच आहे का?
तो माझा स्टुडंट आहे हो, फर्स्ट एटी नाईनचा.
अच्छा.
हा.
आपल्या मराठी भाषेकरता किंवा मराठी भाषेच्या अभिजात दर्जाकरता आम्ही बरेचसे आंदोलन आणि बरेचसे काही पुढाकार घेऊन जेव्हा आता मराठी भाषेला जेव्हा अभिजात दर्जा मिळाला आहे, त्याच्यानंतर आपल्या मराठी शाळांमध्ये ज्या अभ्यासक्रमामध्ये इंग्रजी आणि मराठी ह्या भाषा पहिल्यापासून होत्याच आणि पाचवी नंतर आपल्याकडे हिंदी भाषा ही अभ्यासक्रमामध्ये होती. पण आता मुळातच Maharashtra राज्य सरकार हे पहिलीपासून विद्यार्थ्यांना ऑलरेडी डोक्यावरती ओझं टाकायचा प्रयत्न करते हिंदी भाषेचं, ते गरजच नाहीये. मुळातच उत्तरेतील मोजक्या प्रांतांमध्ये हिंदी भाषा ही बोलली जाते, हिंदी ही राष्ट्रभाषा नाहीये. आणि ही अशी राष्ट्रभाषा नसताना पण विनाकारण आपल्या अभ्यासक्रमामध्ये मराठी शाळांमध्ये हिंदीची ही लोक सक्ती करायचा Maharashtra राज्य सरकार आणि Maharashtra चा शिक्षण विभाग हा प्रयत्न करत आहे. त्याकरता सन्माननीय राजसाहेबांनी तुम्हाला जे पत्रक दिलेलं आहे त्या पत्रकामध्ये मराठी भाषेबद्दल किंवा मराठी संस्कृती जपण्यासाठी आपण जो पुढाकार घ्यायला हवा, आता हे मराठी भाषेचं संवर्धन करायची जबाबदारी ही आपलीच असेल. भविष्यात जर आपणच काही केलं नाही, आपल्यासारख्या तज्ज्ञ लोकांनी जर त्याकरता शिक्षणाच्या ह्याच्याकरता मराठी अनिवार्य राहिलीच पाहिजे ना की हिंदी इथे गरजेची नाहीये. तुम्ही पाचवी नंतर नक्कीच घ्यायला हवे, आम्हाला काय हरकत नाही, पण विनाकारण जर लादण्याचा प्रयत्न करते त्याकरता तुम्हाला सर्वांचा आम्हाला कुठेतरी हातभार हवाय की शिक्षण विभागाला तुम्ही पण त्या अभिप्राय कळवावा. तुम्हाला पत्रक आहे मुळातच की रिसिव्ड आहे. तर साहेबांची जी भूमिका आहे मराठी भाषेबद्दल, तर काय की Maharashtra राज्य सरकार आणि आपला शिक्षण महामंडळ हा काहीतरी विनाकारण हिंदी भाषेची सक्ती करायचा प्रयत्न करतोय, त्याकरता Maharashtra नवनिर्माण सेनेचा विरोध आहे.
सक्ती.
कारण मराठी भाषेच्या अभिजात दर्जाकरता आम्ही बऱ्याच बरेच आंदोलन आणि बरेचशा कास्ता काढल्या, त्यानंतर मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाला. जे की आता सरकार उलट सांगते की आम्ही फार अभिजात दर्जा दिला. अरे अभिजात दर्जाच्या मोठे उपकार नाही केले कळलं का सरकारने, तर ते ते त्यांनी लक्षात ते सोडून द्यावं. आणि कसं होतं की हिंदी भाषा ही राष्ट्रभाषा नाही आहे मुळात. हिंदी भाषा ही उत्तरेच्या काही प्रांतांमध्ये भाषा म्हणून, प्रांतिक भाषा म्हणून वापरली जाते. त्यामुळे राष्ट्रभाषा नसताना पण आपल्याला मराठी किंवा Maharashtra मध्ये हिंदी भाषेची गरजच नाहीये, कारण आपण जास्तीत जास्त मराठी लोक आणि बरीचशी इथे बोलीभाषा, मराठी भाषा, बोलीभाषा लोक इथे राहतात, तर विनाकारण कशाला हिंदी भाषेची सक्ती करायचा प्रयत्न करते, तर त्याकरता आमचा विरोध आहे. आणि सन्माननीय राजसाहेबांनी आपली भूमिका याच्यामध्ये मांडलेली आहे आणि तुम्हा सर्व तज्ज्ञ लोकांचं त्याकरता आम्हाला सर्व लोकांना पाठिंबा पाहिजे, कारण हा फक्त आमच्यासाठी पाठिंबा नाही, हा पाठिंबा आपल्या मराठी भाषेसाठी आणि येणाऱ्या काळात मराठीची जी पिढी तयार होणार आहे, आपल्या मराठी जी मराठी जे काही राहणारे आपण लोक आहोत त्याकरता जी मराठी भाषा आपण संवर्धन करू शकलो नाही तर येणाऱ्या काळामध्ये हिंदीचीच सक्ती होऊन जाईल आणि आपण हिंदीमध्ये
हम्म.
हो, बरोबर आहे.
बोलायला लागू. की मराठी भाषा लोप पावू नये त्याकरता आमचा हा पुढाकार आहे.
नाही.
त्याकरता तुमचं आम्हाला यथेच्छ सहकार्य आणि अभिप्राय तुम्ही नक्कीच कळवा अशी मी आशा बाळगतो.
आणि आमचं एक अ, माध्यमिक शाळा आहे, पाचवीपासून आहे.
हा
त्यामुळे पाचवीपासून आपल्या अ, हिंदी आहेच.
<laughs> पण हा पहिली ते चौथी
फक्त आता सक्ती केलं तिकडे मराठी म्हणजे
मराठी आणि हिंदी
पर्यंतची
पहिलीपासून.
आपण दोन्ही
हा,
गरज नाही.
भाषा हे करतो.
हे प्रायमरी सेक्शन नाही आपलं, माध्यमिकचं आहे.
अरे बैठकीमध्ये आहे बाबा. हा मी करतो.
आणि आमच्याकडे हिंदी भाषिक आहेत, त्या मराठी मीडियममध्येच शिकतायत.
नाही ते मॅडम बोलल्या.
हा.
छान, अगदी दहावीला चांगले पर्सेंटेज मिळवतात. आता ती यादव जी मुलगी आहे ती फर्स्ट आलेली आहे ना, अ, अ, तर ती अ, हिंदी भाषिक आहे ती मुलगी. अ, सुप्रिया यादव, ते तिस तिचा दुसरा नंबर आलेला आहे. अ, तिला ब्याण्णव पॉईंट साठ टक्के ही हिंदी भाषिक.
हम्म. मग आहेत ना असं, मग ते ते कळणं गरजेचं आहे ना.
मग आपल्या मुली अ, आहेत ना इकडे येऊन मराठी, त्यांच्या मुली आपल्याकडे शिकतात मराठी चांगलं. असं काही गर हो.
त्यामुळे आपल्याला हिंदीचं काही गरज नाहीये. हे फक्त तुम्ही
फक्त प्रायमरी सेक्शनला नाही पाहिजे, आपल्या माध्यमिकला
बरोबर आहे.
ठीक आहे ना, पाचवी नंतर तुम्ही ठेवले ती ठीक आहे, पण ती पहिली ते चौथी दप्तराचं ओझं वाढवण्यासाठी गरज नाही.
आहे. पाचवीपासून आहे, पाचवीपासून पहिल्यापासून आपण पण शिकलो, आम्ही पण तेव्हा शिकलो नव्हतं, पण चौथीपर्यंत हिंदी नव्हतं, मराठीच होतं.
कळलं का? त्याकरता त्याकरता तुम्ही सर्व तज्ज्ञ लोक अभिप्राय मांडा,
हो,
आणि तशी पण ती हिंदी
आमची तीच इच्छा आहे.
चांगलं आहे.
आणि
सेकंड लँग्वेज आहे आपल्यासाठी.
हो.
साहेबांनी साहेबांनी जी भूमिका मांडली,
आपली फर्स्ट लँग्वेज तर मराठीच आहे.
मराठीच आहे.
हा ते साहेबांनी जी भूमिका मांडलेली आहे त्याकरता तुमचं यथेच्छ सहकार्य हवं आहे.
मी आता मॅडमला पण म्हटलं, कदम मॅडम आपल्या, म्हणून तिकडे मला बोलवतात. मी आज आत्ता जस्ट दोन फेऱ्या झाल्या, तरी पण मग शेवटी ते म्हणाले, अं, जोशी साहेब म्हणाले, मॅडम तुम्हीच जाऊन काय हँडल करा, नाहीतर तुम्हाला तिकडे बोलवत होते कदमजीला.
<laughs>
तर माझं ते महत्वाचं चालू होतं.
धन्यवाद मॅडम.
अं, शिक्का शिक
शिका.
काका.
इथे देऊ का ना?
साहेब ठाकरे यांनी अठरा जून दोन हजार पंचवीस रोजी Maharashtra राज्य सरकार आणि Maharashtra शिक्षण विभाग हे जे काही हिंदीची सक्ती करता जे मराठी शाळांवरती जे काही हिंदी अभ्यासक्रम हिंदी अभ्यासक्रमामध्ये इन्क्लूड करून जो काही मराठीवरती गळचेपी करायचा जो प्रयत्न करत आहे, त्याकरता आज आम्ही रायगड जिल्ह्यातील पेण तालुक्यातील आणि पेण शहरातील सर्व शाळांना पत्रक देत आहोत. आणि त्या पत्रकाच्या संदर्भात सांगायचं झालं की सन्मान्य राजसाहेबांनी मराठी भाषेची जी काही भूमिका आहे किंवा मराठी भाषेकरची जी गळचेपी होण्याकरता हे जे राज्य सरकार जे काही डाव आखत आहे त्याची भूमिका या पत्रकामध्ये दिली होती आणि ते आज पत्रक आम्ही दिलेलं आहे. फक्त एवढंच सांगतो की मराठी भाषेकरता किंवा मराठी भाषेच्या संवर्धनाकरता Maharashtra सैनिकाचं रक्त सांडलं किंवा आमचं येणाऱ्या काळामध्ये आमच्यावरती कुठलाही जरी अत्याचार झाला याच्याकरता तरी आम्ही ते तयार आहोत. कारण मराठीच्या भाषेसाठी आणि मराठीच्या संवर्धनासाठी आम्ही सर्व Maharashtra सैनिक आमच्या रक्ताचं पाणी करू एवढं नक्कीच. आणि ह्या राज्य सरकारने लक्षात घ्यावं की अं, मैं क्या करू वो क्या करू, आम्हाला त्याची गरज नाही. आम्हाला Maharashtra साठी फक्त मराठी आणि मराठीचीच गरज आहे आणि हे राज्य सरकारने लक्षात घ्यावं. जय हिंद, जय Maharashtra.